आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिनानिमित्त भाजपाकडून शिंदखेड्यात रक्तदान शिबिर संपन्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी शिंदखेड्याच्या वतीनं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात नागरिकांनी व महाविद्यालयातील तरुणांनी रक्तदान करून सहभाग नोंदवला. पंतप्रधान यांच्या 75वा वाढदिवस व माजी आमदार कुणाल पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्त शिंदखेडा येथील SSVPS महाविद्यालयाच्या प्रांगणात रक्तदान शिबिर आयोजित केले होते. रक्तदान शिबिर महाराष्ट्र शासनाचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनानं तर गटनेते अनिल वानखडे यांच्या नेतृत्वात घेण्यात आले. रक्तदान शिबिराची वेळ सकाळी 10 ते 2 अशी होती. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजनानं करण्यात आली. याप्रसंगी शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन यांनी आपल्या मनोगतात रक्तदान शिबिरांमधून समाजात रक्ताची गरज आणि त्याचं महत्त्व याबद्दल जनजागृती होते. तसेच थॅलेसेमिया, कर्करोग आणि किंवा इतर गंभीर आजारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांसाठी रक्तदान अत्यंत महत्त्वाचं असतं. रक्तदान शिबिरे या रुग्णांना जीवदान देण्यास मदत करतात. एका व्यक्तीनं दान केलेले रक्त 3 गरजू रुग्णांपर्यंत पोहोचू शकतं असं मत प्रकट केले. शिबिरात या काळात 42 रक्तदात्यांनी रक्तदान केले. Dhule येथील जवाहर मेडिकल फाउंडेशन रक्तपेढीचे डॉक्टर प्रियंका पाटील, डॉक्टर चारुदत्त, निवृत्ती पाटील, सुनील देवरे, सलमान पठाण, ऋषिकेश पाटील, भूपेंद्र पाटील आदींनी अनमोल सहकार्य केले. या शिबिराचं यशस्वी आयोजन SSVPS महाविद्यालय शिंदखेडा तसेच भारतीय जनता पार्टी शिंदखेडा यांच्या संयुक्त विद्यमाने प्राचार्य NS Pawar आणि भाजपा शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन यांनी केले होते. प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश देसले, माजी नगरसेवक उल्हास देशमुख, बाळासाहेब गिरासे, दीपक चौधरी, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश चौधरी, सुभाष माळी, सेवानिवृत्त जवान भूषण पवार, रमेश भांबरे, राजेंद्र मराठे, दगा चौधरी, दादा मराठे, सुयोग भदाणे, प्राध्यापक विशाल पवार, प्राध्यापक जितेंद्र पाटील, प्राध्यापक पंकज चव्हाण, प्राध्यापक तुषार करंखे व महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वृंद, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, स्वयंसेवक, विद्यार्थी आदींची उपस्थिती होती. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.